आज शिर्डीला येण्याचं मागचं कारण आहे, मित्राच्या मुलाचं लग्न पण होतं आणि त्याच निमित्तानं काही कार्यकर्त्यांना भेट होती, एवढंच, बाकी इतर काही काम इथं नव्हतं. काही ठिकाणी जे काही हिंदूचे सण होतात ना, त्या ठिकाणी अनेक जण ज्यांना मुस्लिम म्हणून आम्ही समजत नाही, परंतु मुस्लिम समाजाचे काही जे काही घातक कृत्य करतात ते लोक त्याच्यात घुसतायत, मुलींना छेडतायत, महिलांना छेडतायत. अनेक वेळेला पाकिटमारी किंवा आणखी चेन स्नॅकिंगचा ज्या काही प्रकार घडतोय त्याला कुठेतरी पायबंद बसावा म्हणून हे मला वाटतं ग्रामसभेने हा ठराव घेतलेला आहे. आणि एक सुरक्षेच्या दृष्टिकोन जर घेतलं तर त्यात काय गैरसुद्धा नाही.
असुरक्षित आहे.
मुस्लिम समाजापासून असुरक्षता नाही, परंतु त्यामधले काही जे काही गुंड आहेत त्यामुळं हा जो काही प्रकार घडतोय आणि त्या ग्रामस्थाचा तो असलेला अनुभव तो त्यांनी शेअर केलेला आहे. त्यांना कोणी बंदी घालावा किंवा येऊ देणे असं कोणी सांगितलेलं नाही, परंतु त्यांचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे, म्हणून त्यांनी तसं केलं असावं.
सुषमा अंधारे सुरू आहे.
अहो, कोणी कुणावर आरोप केले, नोटीस कोण बजवतोय, हे आता सगळे डोक्यावर पडलेले लोक आहेत, त्याचा आम्ही सिरियस घेत नाही. एकदा वेळ येऊ द्या, मग त्या टायमाला मी तोंड उघडेल आणि माननीय Eknath Shinde साहेब जेव्हा तोंड उघडतील त्या टायमाला मोठा स्फोट झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. तो जो एक आरोपी पकडायचा बाकी आहे, नेमकं त्याचं स्टेटस काय हे खरं तर तपासावं लागेल. का त्याचीही हत्या झाली असा शंका यायला आता सुरुवात झालेली आहे. म्हणून तो आरोपी जोपर्यंत सापडत नाही किंवा त्याचा ठांग पत्ता लागत नाही, कदाचित मला भीती या गोष्टीची वाटते की तीन महिने एखादा आरोपी तोही चौ चोवीस सव्वीस वर्षाचा गायब होतो, याचा अर्थ त्याचा कुठेतरी खून सुद्धा झाला असावा असं माझी शंका आहे. धरलंय ना, मोकोका लावलेला आहे, असं नाहीये, सरकार आपलं काम चोख करत आहे आणि त्यांच्यावर मोकोका लावलं, आता ते पाच वर्ष तसे सुटणार नाहीत आणि म्हणून त्यांच्यावर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्याच्यावर केसही चालेल आणि आरोपीला सजाही सुद्धा होईल. एकदा आरोपी तो आरोपी, त्याला सर्वसामान्यांच्या जे काही आहे सुविधा त्याच मिळतात, इतर सुविधा त्यांना दिल्या जात नाहीत, हे ते त्यांच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. कसं बघायचं त्याच्याकडं, जयंत पाटील कधी ना कधी आमच्याकडे येणारच आहेत, हे मी भाकीत पूर्वी सांगितलं होतं, अजितदादाचं भाकीत सांगितलं होतं, अशोक चव्हाणचं भाकीत सांगितलं होतं आणि जयंत पाटलाचा नंबर त्यापूर्वी होता, परंतु यायला थोडा उशीर होते, देर हो रही है मैं आते आते असं काहीतरी असतं ना हिंदी गाणं, त्या पद्धतीत चालू आहे त्यांचं. ते तिथं राहणार नाहीत, ते निश्चित महायुतीमध्ये येतील हे तुम्हाला ठामपणे मी सांगतो.
ते पवारांना धक्का बसेल आता पुन्हा एकदा शरद पवार.
पवारांना धक्का देण्यासाठी आम्ही करत नाहीत, परंतु ज्या लोकांना असं वाटतं की सत्तेमध्ये जाऊन चांगलं काम करावं त्यांचं आम्ही स्वागत करतो. शिंदेंनी केलेले उठाव त्या टायमाला इतर अनेक जणांनी त्यांना साथही दिली होती, काही लोक आजही बाहेर आहेत, ते सुद्धा काही दिवसांनी आतमध्ये येतील आणि आमचं मिशन टायगर जे आहे ते या आता यानंतर गती पकडायला सुरुवात करेल.
उद्धव
काय कारण हे तुम्ही त्यांना विचारा ना.
मध्ये तुम्हाला माहिती आहे ना.
आम्ही त्याचे आम्ही त्यांच्या सोबत नाही, त्यांच्या पूर्वीपासून काम करतोय. उद्धव साहेब नंतर आमच्या नंतर राजकारणात आले. आम्ही बाळासाहेबांबरोबर काम केलेले लोक आहोत आणि म्हणून तुम्ही लोकांशी प्रेमाने वागले नाही, त्यांच्याशी बोलले नाही, त्यांचा फोन कधी उचलला नाही, त्याचा हा सगळा परिणाम झालेला आहे. शिवसेना प्रमुख प्रत्येक शिवसैनिकाला आपला मुलगा समजून वागवायचे, हा त्यांच्यातला आणि यांच्यातला फरक आहे. म्हणून आता जी वादात होत चाललेली त्याचं मागचं कारणच एक आहे की संपर्क तोडणं हे लोकांना पसंत पडलेलं नाही. टार्गेट वगैरे नाही, परंतु काही लोक जे काही आरोप करतात, काही लोक बिनबुडाचे करतात, काही मध्ये तथ्य असतं. या सगळ्या प्रकरणाचा उत्तर खऱ्या अर्थानं अजितदादांनी द्यायला हवेत आणि अजितदादा मला वाटतं या संदर्भामध्ये सिरियस आहेत. योग्य वेळेला योग्य ते निर्णय ते, ते घेतील. नाही, हे कायदेशीर प्रोसेस आहे. एका कोर्टाने न्याय सजा सुनावली, दुसऱ्या कोर्टामध्ये अपीलमध्ये जाता येतात. हा जो घटनेने दिलेला अधिकार आहे त्याचा कोकाटे प- पालन करतायत आणि त्या पद्धतीने ते पुढे जात आहेत.
सुनील.
सुनील केदार अपात्रतेचे ऍक्शन झाल्याची कारण वेगळी आहेत. ही तीस वर्षापूर्वीची केस आहे, याच्यातून त्याच्यात फरक आहे आणि म्हणून तुम्ही आता त्या केसचा आणि या केसचा संदर्भ लावू नका. कायदेशीर मार्ग कोकाटे अवलंबतायत, त्यातून त्यांना जर आता रिलीफ मिळालेला आहे, जेव्हा त्यांना कोर्ट शिक्षा देईल त्या टायमाला निश्चित त्यांच्यावर कारवाई सुद्धा होईल.
येत नाही साहेब.
शिर्डीच्या ट्रस्ट बॉडीच्या संदर्भामध्ये या अधिवेशनामध्ये निर्णय जरूर घेतला जाईल. यामध्ये काय उलथापालथ करायची त्याचा सर्वस्वी निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब घेतील. मला वाटतं तुमचा रेंगाळलेला प्रश्न या अधिवेशनामध्ये सुटेल.
लाड.
लाडक्या बहिणीचा जे काही आम्ही काही योजना सुरू केली त्याच्यामुळे निश्चित आहे अर्थसंकल्पावर परिणाम झालेला आहे. एक मोठा पैसा या लाडक्या बहिणीकडे त्या माध्यमातून जातोय, परंतु आता आम्ही पुन्हा काही विभागामध्ये कटोत्री करून तो पैसा लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी चालू ठेवलेला आहे. लाडकी बहीण बहीण योजना ही बंद होणार नाही, परंतु आणखीन कोणते सोर्स आहेत का याचं सरकार प- हे करतंय, पडताळणी करतंय आणि आमचा अर्थसंकल्प हा सुद्धा चांगला असणार आहे.